भाजप आमदार अमित गोरखे यांचेच पी ए असणाऱ्यांचीच पत्नी होती भिसेताई आणि त्यांचं निधन झालं, त्यांना वेळेत उपचार नाही भेटले. आता इथं एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला गेला आहे की अमित गोरखे जे भाजपचेच आमदार आहेत ते काहीच कसे करू शकले नाही, सत्ताधारी पक्षाचे आमदार असून तुम्ही एवढे हतबल का झाले, असं प्रश्न त्यांना सोशल मीडियावर विचारला जात आहे. जर रुग्णालयाने दहा लाख रुपये द्या अशी आग्रहाची मागणीच केली होती आणि त्यानंतर अमित गोरखे यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीलाही कॉल केला होता. तिथूनही कॉल गेल्यानंतर मंगेशकर रुग्णालयाने आपली मगरुरी सोडली नाही आणि दहा लाख डिपॉझिट करा ह्या एकाच मुद्द्यावर ते अडून राहिले तरच उपचार करू. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये पाच तास वाया गेले. पाच तास त्या गर्भवती महिलेला जी ऑलरेडी ब्लिडिंग करत होती तिला उपचार भेटले नाही. दुसरीकडे अमित गोरखे यांनी अजून दोन चार आमदारांना कॉल केले पुण्यातील, परंतु तरीही जे मगरूर हे रुग्णालय प्रशासन होतं त्यांनी एकच आट कायम ठेवली की दहा लाख रुपये भरा तरच तुम्हाला उपचार भेटतील. परंतु इथं अमित गोरखे यांनी जर स्वतःचे पी ए एवढे जवळचे होते त्यांना मदतच करायची होती तर स्वतः त्यांनी दहा लाख रुपयाची मदत का केली नाही असा प्रश्न सोशल मीडियावर विचारला जात आहे. कदाचित असंही बोललं जात आहे की वेळ अभावी त्यांच्याकडेही दहा लाख रुपये अचानकपणे ॲडजस्ट करण्याची काही सुविधा नसेल, त्यामुळे तेही कुठेतरी गोंधळले असतील असंही अनेक जण म्हणत आहेत. काय वाटते तुम्हाला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपचा आमदार, एक सत्ताधारी पक्षाचा आमदार, देवेंद्र फडणवीस यांचा निकटवर्ती असणारा आमदार एवढा या रुग्णालयाच्या प्रशासनासमोर हतबल का झाला असेल? कमेंट करा.